नमस्कार मित्रांनो, रणजित बर्गे यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे आणि आज आपण चाललो आहे fish marketमध्ये, रोहाच्या fish marketमध्ये. आज आहे संडे आणि आज आपण बघूया रोहाचं fish market कसं आहे ते. फायनली आपण fish marketच्या जवळच आलेलो आहोत आणि आता इथं मागं दिसतंय आता हे रोहाचं गार्डन. रोडचं काम चालू असल्यामुळे आपण आता गाडी इथे लांबच पार्क केलेली आहे गार्डनच्या या शेजारीच आणि समोरच आहे हे रोहाचं fish market. Roha Mumbai आणि अलिबागपासून जवळच असलेलं तालुक्याचं सुंदर असं ठिकाण आणि इथे बघायला मिळतात आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे भरपूर असे मासे. इथं आल्यानंतर आपण नक्कीच संभ्रमात पडतो की कुठल्या प्रकारचा आज मासा घेऊ. इतक्या प्रकारचे व्हरायटीचे मासे इथे उपलब्ध असतात. या सुरुवातीला जे आजीबाई बसले आहेत त्यांच्याकडे आपल्याला मिळतो घोळ हा मासा. 250 ते 300 रुपये पाव किलोने मिळणारा हा घोळ मासा खूपच स्वादिष्ट असा आहे. चिकनचे जसे पीस मिळतात त्याचप्रमाणे हा मासा आपल्याला कट करून मिळतो. त्याचबरोबर इथे रावस, सुरमई, कोळंबी आणि पापलेट असे बरेच मासे यांच्याकडे मिळतात. 2 ते 3 वेळा हा मासा मी घेऊन गेलेलो, खूपच भारी असतो. पाऊस चालू झाल्यामुळे समुद्रातल्या बोटी आता बंद आहेत, त्यामुळे माशांचे प्रकार सुद्धा खूपच कमी आहेत. संपूर्ण बाजारात फक्त कोळंबी आणि बोंबीलच जास्त प्रमाणात आपल्याला दिसत होते. हे जे लाल समुद्रातले कोळंबी असतात ते पण खूपच स्वादिष्ट असे असतात. आणि या काकूंकडे मी फक्त सुरमई आणि हलवा घेण्यासाठी येतो. खूपच ताजे मासे यांच्याकडे मिळतात. पण सध्या सुरमईचा रेट होता 1600 रुपये किलो. याचबरोबर टोळ, रावस, पॉपलेट या प्रकारचे सर्व मासे यांच्याकडे उपलब्ध होते. आता हेच बघा, मोठी अशी ही सुरमई कशी कट केली जाते. सुरमईचे हे एकसारखे पीस कट करण्याची ही एक वेगळीच कला असते. त्यामुळेच खोल समुद्रात आढळणाऱ्या या सुरमईला खूपच मागणी असते. सध्याला बोटी बंद असल्यामुळे बाजारात सुरमई खूपच कमी होती. त्याचबरोबर मांदेलीचे हे छोटे छोटे मासे फ्राय करण्यासाठी खूपच भारी लागतात. असे हे वेगवेगळे मासे बघून आता वेळ झालेली आमची आता खरेदीची. सुरमई बाजारात नव्हतीच आणि जी होती ती होती आपल्या आवाक्याबाहेर, त्यामुळे घेतले आम्ही स्कॅम्पी प्रॉन्स, म्हणजेच प्रॉन्सचा एक मोठा प्रकार, त्यालाच इथं कोकणात म्हणतात कोचे. हे मी फर्स्ट टाईम घेणार होतो आणि बघूया म्हटलं याची चव कशी आहे ती. प्रॉन्स तर मी भरपूर वेळा खातो, पण बघूया हे प्रॉन्सचे मोठे प्रकार म्हणजे स्कॅम्पी प्रॉन्स कसे आहेत ते. या मावशींकडे सुद्धा भरपूर असे वेगवेगळ्या प्रकारचे मासे मिळतात आणि मी सुद्धा प्रत्येक वेळेस वेगवेगळे मासे इथे ट्राय करतो.
सुरमई आणि पॉपलेटनंतर इथल्या रावसची चव काही वेगळीच असते, जबरदस्त. हे बघू शकता, इथे मालवणी बांगडेसुद्धा उपलब्ध असतात. बांगडे टेस्टी जरी असतील तरी ते असतात गरम, त्यामुळे मी जास्त करून हे बांगडे टाळतोच. मोठ्या माशांपैकी जिताडा हा मासासुद्धा मला खूप आवडतो. इथं तो मुबलक प्रमाणात मिळतो. जिताडा, घोळ असे मोठे मोठे मासे आपल्याला इथं कायम बघायला मिळतील. मार्केटमध्ये सध्याला राणी मासा, लाल मासा, ऑक्टोपस म्हणजेच माकल्या आणि कालवे थोडंसं कमीच बघायला मिळाले, म्हणजे नव्हतेच. खाडीतले कालवे जे विकायला येतात ते खूप कमी वेळात संपूनसुद्धा जातात. खास इथले मासे खाण्यासाठी गावाकडचे आमचे लोक भरपूर वेळा इथे येतात, कारण या रोह्यातल्या माशांची काही चवच वेगळी आहे. आता वेळ होती हे स्कॅम्पी प्रॉन्स कट करण्याची. त्यांनी प्रॉन्स पूर्ण सोलून न देता फक्त पाय कट करून दिले. त्यांनी सांगितले की हे असे शिजवायचे, असेच तयार करायचे. फायनली आमचे हे स्कॅम्पी प्रॉन्स कट झाले आणि आम्ही आता चाललो फ्राय करणारी मच्छी शोधण्यासाठी. इथं बोंबील, सुकट, सोडे असे सुकी मच्छीसुद्धा मुबलक प्रमाणात मिळते. वेगवेगळ्या प्रकारचे सुकवलेले मासेसुद्धा इथं आपल्याला बघायला मिळतात. इथल्या टोळ माशाची चवसुद्धा खूपच वेगळी असते. हा टोळ मासा आपल्याला जास्त ठिकाणी बघायला मिळत नाही. खाडीमधल्या खेकड्यांना इथं म्हणतात चिंबोरे आणि इथं ते भरपूर प्रमाणात मिळतात. हे थोडेसे महाग मिळतात. 5 ते 6 खेकडे आपल्याला 400 ते 500 रुपयाला इथं ते देतात, पण याची चव खूपच भारी असते. यातीलच छोट्या साईजचे खेकडे आपल्याला कमी किमतीमध्ये भरपूर मिळू शकतात. कधी रोहाला आला तर या फिश मार्केटला भेट द्यायला विसरू नका. असे सुंदर सुंदर व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.